नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी ई पीक पाहणी सध्या ऑनलाईन करणं चालू झालेलं आहे. तर राज्यामधील सर्व शेतकऱ्यांनी आजच आपल्या शेतात जाऊन आपली ई पीक पाहणी पूर्ण करून घ्या. आता ई पीक पाहणी करण्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी हे ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती जाऊन डाउनलोड करायचं आहे. आता आपण या व्हिडिओच्या माध्यमातून ही ई पीक पाहणी करणं का गरजेचं आहे, याचे नेमके फायदे काय किंवा न केल्यास तुमचे नुकसान काय होणार आहे, याची सविस्तरशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचे प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला याची संपूर्णपणे माहिती मिळणार आहे. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल एकदा नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजनांची माहिती अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहते. तर मित्रांनो, रब्बी पीक पाहणी ऑनलाईन चालू झालेली आहे. याच्यामध्ये गहू, हरभरा, ज्वारी या मुख्य पिकांचा समावेश असणार आहे. आता तुम्ही पाहिलेच असाल की बऱ्याच शेतकऱ्यांनी जे काही खरीपची पीक पाहणी होती तर ती पूर्ण केली नव्हती. तर त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर जर नाफेडवरती तुम्हाला सोयाबीन टाकायचं असेल, त्याच्यानंतर हमीभाव केंद्रावरती जर तुम्हाला कापूस विकायचा असेल तर त्या शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये अडचणी आल्या होत्या. कारण की ऑनलाईन करत असताना तुमच्या सातबाऱ्यावरती त्या पिकाचा पेरा असेल तरच तो तुम्हाला ते काय पीक आहे तुमचा तर त्या हमीभाव केंद्रावरती विकता येतं, अन्यथा विकता येणार नाही. यात सुद्धा सर्व शेतकरी नोंद घ्यावी, कारण तुमच्या डोळ्यासमोर घडलेल्या गोष्टी येतात. ज्यावेळेस एखादा शेतकरी जर त्याला कापूस विकायचा असेल तर कापूस विकण्यासाठी सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या शेतकऱ्याकडं त्या सातबाऱ्यावरती त्याचा पीक पेरा असणं गरजेचं होता. आणि ज्या शेतकऱ्यांना पीक पेरा नव्हता तर अशा सर्व शेतकऱ्यांना बाहेर ठिकाणी आपला कापूस विकावा लागत आहे. हमीभाव केंद्राचा विचार केला गेला तर कापसाला क्विंटलाला 8,000 रुपये 100 एवढा भाव मिळत असा. परंतु ज्या शेतकऱ्यांची ई पीक पाहणी नव्हती किंवा सातबाऱ्यावरती पेरा नव्हता कापसाचा तर त्या शेतकऱ्यांना जवळपास 70, 71, 72 अशा क्विंटलाप्रमाणे कापूस विकावा लागला. त्याच्यामुळे राज्यामधील सर्व शेतकऱ्यांनी आता आपली जी काय रब्बीची पीक पाहणी आहे तर ती पीक पाहणी विहित वेळेमध्ये पूर्ण करून घ्या. ही पीक पाहणी करण्यासाठी तुम्हाला ई पीक पाहणी ॲप्लिकेशन यावरती करायचं आहे. आता ई पीक पाहणी कशी करायची, ॲप्लिकेशन डाउनलोड कसं करायचं, तुमच्या शेतात जाऊन ई पीक पाहणी कशी करायचं याचा सुद्धा व्हिडिओ मी अगोदर या चॅनलवरती अपलोड केला आहे. त्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही स्वतः घर बसल्या तुमच्या शेतात जाऊन तुमची ई पीक पाहणी पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, ज्या ज्या शेतकऱ्यांनी शेतामध्ये विमा भरलेला आहे आपला, तर त्या विम्याप्रमाणे सुद्धा तुम्हाला त्याची पीक पाहणी पूर्ण करायची आहे. अन्यथा तुम्ही तुमची पीक पाहणी पूर्ण नाही केली तर तुम्हाला राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या काही योजना असतील तसेच केंद्र शासनाच्या माध्यमातून ज्या काही येणाऱ्या योजना असतील तर कोण्याही योजनेचा लाभ मिळणार आहे. याच्यामुळे तुम्ही पाहिलेच असाल, जे काही अतिवृष्टी अनुदान येतं शासनाच्या माध्यमातून, दुष्काळी अनुदान येतं किंवा जे काही विविध प्रकारचं अनुदान येतं, हे अनुदानापासून ते शेतकरी वंचित राहतात. त्याच्यामुळं हे सगळं जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला तुमची ई पीक पाहणी करणं अत्यंत गरजेचं आहे. त्याच्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी आजच आपली ई पीक पाहणी पूर्ण करून घ्या. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून तुम्ही तुमची ई पीक पाहणी पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट रब्बी ई पीक पाहणी 2025, जे की आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. याच्यामध्ये तुम्हाला काय अडचण येत असेल ई पीक पाहणी करताना किंवा तुमचे काही प्रश्न असतील तर हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, जेणेकरून आम्ही तुम्हाला त्याची पूर्णपणे माहिती देत राहू. चला तर मित्रांनो, भेटत राहू नवीन माहितीसह नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.